रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर मिड टाऊन या संस्थेनं सुवर्ण महोत्सवी वर्षात पदार्पण केलंय. या वर्षात क्लबच्या माध्यमातून विविध समाजोपयोगी उपक्रम राबवले जातील. पर्यावरण रक्षणासाठी वृक्षारोपण करणं काळाची गरज आहे. प्रत्येकानं किमान एक तरी रोपटं लावून त्याचं संवर्धन करावं, असं आवाहन रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर मिड टाऊनच्या नूतन अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी केलं. विकासवाडी आणि कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहतीमध्ये आज वृक्षारोपण करण्यात आलं.
रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर मिड टाऊनच्या अध्यक्षपदी सौभाग्यवती अरुंधती mahadik यांची निवड करण्यात आली आहे. या क्लबचे हे सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे. या निमित्तानं वृक्षारोपण करून नव्या वर्षातील सामाजिक उपक्रमांचा श्रीगणेशा करण्यात आला. सौभाग्यवती अरुंधती mahadik, उपाध्यक्षा डॉक्टर मीरा कुलकर्णी, सचिव BS Shimpukade, खजानीस अनिरुद्ध तगारे यांच्या हस्ते विकासवाडी परिसरात विविध देशी वृक्षांची रोपं लावण्यात आली. संपूर्ण जगभर रोटरी चळवळीकडून सामाजिक आणि लोकोपयोगी उपक्रम आखले जातात. सुवर्ण महोत्सवी वर्षात पदार्पण केलेल्या रोटरी क्लब मिड टाऊनकडून वर्षभरात अभिनव सामाजिक उपक्रम राबवले जातील. विशेषतः पर्यावरण रक्षण आणि संवर्धनासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न केले जातील. प्रत्येक व्यक्तीनं किमान एक रोप लावून त्याचं संवर्धन करावं, असं आवाहनही सौभाग्यवती mahadik यांनी केलं. यावेळी BS Shimpukade, Karunakar Nayak, Deepak Mirje, doctor Ramesh Khatabar यांनीही मनोगत व्यक्त केली. तर रोटरीच्या सर्व सदस्यांना झाडांची रोपं भेट देण्यात आली. यावेळी विकासवाडी आणि कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहत परिसरात 100पेक्षा अधिक रोपांची लागवड करण्यात आली. कार्यक्रमाला शरद पाटील, रितू वायचळ, भारती नायक, राज शेख, सचिन लाड, जगदीश चव्हाण, राजू घोरपडे, रोट्रॅक्ट क्लबच्या अध्यक्षा प्रेरणा जाधव, सचिव अनुष्का शिंदे, उपसचिव पटेल यांच्यासह रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर मिड टाऊनचे सदस्य उपस्थित होते.